नमस्कार. लहान मुलांच्या आवडीची फक्त दोन साहित्यात होणारी, खायला मात्र कुरकुरीत, खुसखुशीत आणि मस्त चटपटीत, फक्त दोन साहित्यात होणारी, कमीत कमी वेळ झटपटीत आणि एकदा बनवून आपण महिनाभरासाठी सुद्धा स्टोअर करू शकतो आणि लहान मुले हवे तेव्हा ते आवडीने खाऊ शकतात, अशी आपण आज कुरकुरीत खुसखुशीत रेसिपी पाहणार आहोत. त्याआधी तुमचे प्रतिभा रेसिपीमध्ये स्वागत आहे. तर चला मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही रेसिपी कशी बनवायची ते पाहूयात. तर पाहू शकते इथं मी एक वाटीचं माप घेतलेलं आहे आणि त्या वाटीच्या मापाने दोन वाटी घेतलेला आहे मैदा. आता मैदा जो आहे तो आपण चाळून घेऊया आणि दोन वाटी मैदा जो आहे ना त्या दोन वाटी मैद्याच्या प्रमाणाला आपण काय करणार आहे, त्याच वाटीने एक वाटी घेणार आहे रवा. तर इथे जो आहे ना मी रवा घेतलेला आहे तो जाड रवा आहे, पण तुम्ही जाड रवा किंवा बारीक रवा असं दोन्हीपैकी कोणताही रवा वापरू शकता. आता हे मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. तर इथे मी एक चमचा मीठ घेतलेला आहे, अजून थोडंसं मी मीठ घेते, तर बाकीचं काही याच्यामध्ये घालायचं नाही. आता हे मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून घेतल्यानंतर ना आता आपल्याला काय करायचं आहे, पाणी घ्यायचं आणि हे घट्ट मळून घ्यायचं आहे. हे जास्त घट्ट पण नाही मळायचं, थोडं सैलसर ठेवायचं आहे, कारण तो रवा भिजण्यासाठी आपल्याला थोडंसं त्याच्यात ओलसरपणा म्हणजे थोडंसं ओलं थोडंसं सैल ठेवावं लागेल, म्हणजे रवा भिजेल त्याच्यामध्ये व्यवस्थित. तर पाहू शकता थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ जे आहे ते मळून घेतलं आहे. मळून घेतल्यानंतर अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचं, म्हणजे त्यातला रवासुद्धा छान फुलतो. आणि अर्धा तास झाला की आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता हे बघा पाहू शकता व्यवस्थित भिजलेलं आहे आणि त्याचा रवासुद्धा छान असा फुललेला आहे, पाहू शकता. आता आपण हे घट्ट मळलं होतं आणि रवासुद्धा छान त्यामुळे फुगला आहे, त्यामुळे थोडंसं अजून ते पीठ जे आहे ना घट्ट झालेलं आहे, त्यामुळे याला मळून मळून घेऊया आणि थोडंसं आपण सैलसर करून घेऊया. तर चला आता बघा पीठ मळून घेतलेलं आहे, तर त्याचा एक छोटासा गोळा घेऊया. आता आपल्याला हा काय करायचा आहे की लाटून घ्यायचा आहे. आता याला आपण छान शंकरपाळीच्या आकारासारखं म्हणजे समोस्याच्या आकारासारखं तुम्ही लाटू शकता, आकाराचा प्रत्येकाच्या याच्यावरती आहे. तर एक छोटासा उंडा घेतलेला आहे, आता हा लाटून घ्यायचा. लाटताना मात्र चपातीपेक्षा साधारण थोडासा आपण काय करणार आहे की जाड लाटणार आहे. आता इथे आपण रवा आणि मैदा वापरलेला आहे. याआधी आपण अशीच एक रेसिपी बनवली होती, तेव्हा आपण गव्हाचं पीठ वापरले होतं. गव्हाच्या पिठाचे छान होतात, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण याची पोळी जी आहे अशी लाटून घेतलेली आहे आणि चपातीपेक्षा ही जाड थोडीशी अशी ठेवायची. आता एक सुरी घ्या किंवा चमचा घ्या, आता आपण याला कट करून घेणार आहे. तर अगोदर बाजूचा आपण असं कट करून घेऊया, म्हणजे आकार जो आहे ना सगळं एकसारखा येईल. या हेतूने मी काय केले की बाजूचं कट करून घेतलं, असं चौकोन तयार करून घेतलं आहे. आता आपण ज्या आकाराचं आपल्याला कापायचे त्या आकाराचे असे काप करून घेऊया. तर अशा पट्ट्या मी बनवून घेतलेल्या आहेत. तर मी आता समोशाच्या आकाराचे कापणार आहे. तर पाहू शकता मी काय केलेलं आहे, ह्या साईजच्या पट्ट्या आता कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं, एक पट्टी घ्यायची आणि फक्त हे बघा असं झिगझॅगमध्ये कापत जायचं, म्हणजे त्याला समोस्याचा आकार येईल किंवा तुम्ही शंकरपाळीचा सुद्धा त्याला आकार देऊ शकतो झटपट होण्यासाठी, पण हेही पटकन होतं. आणि थोडासा फक्त मी याचा आकार समोस्यासारखा केला आहे. तर अशाच पद्धतीने आता बाकीच्या या पट्ट्या आहेत ना आपण समोसाच्या आकाराच्या कट करून घेऊया. या आधीसुद्धा आपण खूप साऱ्या अशा स्नॅकच्या रेसिपी पाहिल्या आहे. लसूण चिवडा असेल किंवा गव्हाच्या पिठाची कुरकुरीत स्नॅक रेसिपी, मेथीच्या कुरकुरीत पुऱ्या, जे एकदा म्हणून आपण पाहिजे तेव्हा खाऊ शकता. त्याची ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही नक्की पहा. तर चला अशा पद्धतीने आपण हे बघा आता हे कट करून घेतलेलं आहे. एकीकडे लगेच काय करायचं की तेल पण तापायला ठेवायचं, म्हणजे इकडे हे केलं की लगेच आपण फ्रायसुद्धा करून घेणार आहे. तर चला आता हे आपण जे कट करून घेतलेलं आहे ना, तर जास्त एकदम बनवून न ठेवायचं, जास्त असं एक ते दोन पोळ्याचं बनवून ठेवायचं आणि लगेच तेलात तळून घ्यायचं. तर चला तेल पण जास्त हाय हीट नाही करायचं. तर चला आता आपण हे तेलामध्ये काय करूया की हे सोडून घेऊया आणि मस्त तळून घेऊया. आणि प्रत्येक समोसा पहा की छान असा हा फुलतो. हे बघा पाहू शकता मस्त असे फुलतात ते. आता हे छान क्रिस्पी असे ब्राऊन कलर होतपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. बघा मस्त पाहू शकता सगळे समोसे जवळजवळ याच्यातले फुललेले आहे, किती छान दिसतंय. तर चला छान आता ब्राऊन होतपर्यंत मी तळून घेते. तर हे बघा पाहू शकता आता हे मस्त तळून झालेले आहे आणि हे जास्त वेळ लागत नाही, काय नाही, छान कुरकुरीत होईपर्यंत मस्त तळून घेतले का मग काय करायचं आहे, आता हे झालेले आहे तर ते आता आपण काढून घेऊया. तर पाहू शकता मस्त झाले. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा तेलात सोडून तळून घेऊया आणि बाकीचे सुद्धा राहिलेले आहेत ते मी करून घेते. तर चला अगोदर हे छान आता मी मस्त तळून घेते. तर पाहू शकता यातले पण सर्व असे छान असे फुललेले आहे मस्त आणि खायलाही मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतात, कडकसुद्धा होत नाही काय नाही. तर अशा पद्धतीने आता आपण सर्व काय करूया, फ्राय करून घेऊया आणि तळून घेऊया. तर चला मस्त झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. तर सर्व जे आहेत ना बघा करून घेतलेले आहे, मस्त दिसतंय ना आणि खायला तेवढे छान कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहे. तर पाहू शकता सर्व मी बनवून घेतलेले आहेत, तर एवढे झालेले आहेत आणि मस्त बघा आवाज पाहू शकता छान कुरकुरीत झालेले आहे. हे बघा आता याला थोडंसं चटपटीत करायचं आहे, पण त्याआधी आपण जे बनवून घेतले ते पाहून घ्या किती छान झालेले आहे आणि एकदम मस्त स्नॅक रेसिपी आहे. आणि ते आपण चटपटीत त्याला बनवून घेऊयात. एक भांडं घेऊयात, त्याच्यामध्ये एक चमचा घेतले मीठ घ्यायचे. तर इथे मी काळं मीठ जे आहे ना ते वापरलेलं आहे, कारण याने टेस्ट अजून छान येते. आणि याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मिरची पावडर घालायची. आता ही जास्त तिखट असल्यामुळे मी अर्धा चमचा घेतलेला आहे. थोडंसं तिखटचं प्रमाण तुम्हाला जास्त चटपटीत आवडत असेल तर तुम्ही थोडंसं लाल तिखट अजून वाढवू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर ना आता हे जे आपण बनवून घेतलेले आहे ते याच्यामध्ये घालून घेऊया. आणि आता हे फक्त काय करायचं आहे की मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाला जो आहे तो याला सर्व लागला जाईल. आणि पहा छान क्रंची क्रिस्पी झालेला आहे. आवाजावरून तुम्हाला समजत असेल की किती छान झालेला आहे. आणि अगदी कोणी पाहुणे आले तरी त्यांना तुम्ही नाश्त्यासाठी देऊ शकता किंवा मुलांना प्रत्येक वेळेस बिस्किट वगैरे देण्यासाठी किंवा त्यांना लहान भुकेसाठी म्हणा, सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी पाच सहा वाजता त्यांना भूक लागते तर त्यावेळेसुद्धा तुम्ही हे देऊ शकता. म्हणजे एकदा बनवलं की हे ती मुलेसुद्धा आवडीने खातील. फक्त काय करायचं की थंड झालं की एखाद्या हवाबंद डब्यात किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये स्टोअर करून ठेवा, म्हणजे संपेपर्यंत कुरकुरीत राहतात आणि मुलेसुद्धा पहा किती मस्त आवडीने खातात. तर चला अशाच चटपटीत खुसखुशीत स्नॅक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच पाहायला भेटेल. व्हिडिओ लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. धन्यवाद.